हॅलो, गुड मॉर्निंग. मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजताच इतकं ऊन आलेलं आहे. उन्हाळा प्रचंड वाढत चालला आहे. इथंही मी 3 बर्नरची शेगडी घेतलेली आहे. माझी आधीची शेगडी पण 3 बर्नरचीच होती, पण ती खूप जुनी झाली होती. त्यामुळं आईंनीही मला बड्डे गिफ्ट केलेली आहे. त्याची पूजा मी करत आहे. इथं स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक हे नेहमी बाहेरून आत अशा पद्धतीनं काढायचं असतं. इथं कुंकवानं मी स्वस्तिक काढून घेते. कोणतीही नवीन वस्तू जेव्हा आपल्या घरात येते, कोणतीही नवीन वस्तू जेव्हा आपण खरेदी करतो त्यावेळेला त्याची पूजा केली जाते आणि त्याच्यावर कुंकवानं असं स्वस्तिक काढलं जातं. त्यानंतर त्याच्यावर अक्षदा वाहिल्या जातात आणि अगरबत्ती ओवाळली जाते. त्यानंतर आरतीचं ताट ओवाळलं जातं. ही अशी माझी छान अशी शेगडी आहे. शेगडीची छान अशी पूजा केली आणि त्याच्यावर सगळ्यात पहिला मी दूध तापवायला ठेवलं आणि त्याचा व्हिडिओ नेमका माझ्याकडून डिलीट झाला. त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो एका लग्नासाठी. लग्न खूप मोठं आणि ग्रँड होतं, म्हणलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आम्ही इथे छान तयार झालो. मी, प्रांजल, कृतिका, आई, पुढं आबा आणि माझे मिस्टर म्हणजे वैभव बसलेले आहेत. आम्ही लग्नस्थळी पोहोचलो. लग्नस्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी स्वागत कमान इतकी मोठी आणि छान बनवली होती. त्यानंतर गाडी पार्क करून आम्ही आत आलो. हे एक मोठं मैदानच त्यांनी घेतलं होतं. खूप छान अरेंजमेंट केली होती. स्टेज पण खूप छान होतं. मोठा सेटच जणू त्यांनी उभा केला होता, जसं की आपण पिक्चरमध्ये बघतो.
इथे हे जी गोल्डन कलरची ड्रेस घातलेली माणसं आहेत ती त्यांनी बनारसवरून बोलवली होती. त्यांनी शंखनादाच्या गजरात नवरा नवरीचं खूप छान असं स्वागत केलं. नवरा नवरींची खूप छान अशी ग्रँड एंट्री झाली इथं. त्यानंतर ते जेव्हा स्टेजजवळ पोचले त्यावेळेला वर सगळे फुगे उडले आणि स्टेजवर पोचताच गंगेची आरती इथं चालू झाली. इतकं मस्त आणि प्रसन्न वातावरण झालं होतं. प्रचंड गर्दी होती, पण सगळे एकदम शांतपणे ते सगळं बघत होते. कुणाची नजर तिथून हटत नव्हती. एकदम वेगळं असं बघायला मिळालं. खूप छान असा अनुभव होता हा. स्टेजच्या दोन्ही साईडला दोन मोठ्या स्क्रीन लावल्या होत्या, जेणेकरून शेवटपर्यंत सगळ्यांना हे बघायला मिळेल. सकाळीच सगळे लग्नाची विधी त्यांनी आवरून घेतले होते, जेणेकरून संध्याकाळी हा कार्यक्रम एन्जॉय करता येईल. त्यानंतर अक्षदा पडल्या आणि अक्षदा पडल्यानंतर फटाक्यांची खूप छान अशी आतिषबाजी झाली. हे सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवणही खूप छान होतं, भरपूर पदार्थ होते, पण ते शूट नाही करता आलं. जेवढं शूट केलं तेवढं तुमच्याशी शेअर केलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.